नमस्कार, तर बघूयात कापूस मार्केटचे बाजारभाव, खरे आणि ताजे कापूस बाजारभाव आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या जर महाराष्ट्रात बघितलं तर जे कापसाचे बाजारभाव आपल्याला 7,000पासून 7,500पर्यंत पाहायला मिळत आहे. वरोडा माडेली या ठिकाणी बघा, जास्तीत जास्त 7,400 रुपये प्रति क्विंटल कापूस बाजारभाव या ठिकाणी गेलेला आहे. यानंतर जर बघितलं तर देऊळगाव राजामध्ये जास्तीत जास्त 7,500च्या पुढे बाजारभाव गेलेला आहे. यानंतर जर बघितलं तर जे बऱ्याच बाजार समित्यांमध्ये जे बाजारभावाची रेंज या ठिकाणी आपल्याला वाढताना पाहायला मिळत आहे. क्विंटल मागे जे आहे 100 ते 200 रुपयांनी सुधारणा आहे. चांगली बाब आहे सर्व शेतकरी मित्रांसाठी. यानंतर जर सध्या जर बघितलं तर जे मनोतमध्ये बघा, जास्तीत जास्त 7,750 रुपये बाजारभाव आहे. या ठिकाणी जे बाजारभावामध्ये आपल्याला थोडी थोडी सुधारणा पाहायला मिळत आहे. बाजारभाव आणखीन वाढले पाहिजे. या ठिकाणी बघा, 7,750 आणि सरासरी 7,500 रुपये बाजारभाव आहे. यानंतर पारशिवनीमध्ये जास्तीत जास्त 7,200 रुपये बाजारभाव आहे. या ठिकाणी कमीत कमी जर बघितलं तर 7,000 रुपये बाजारभाव आहे. व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल तर शेअर करा जास्तीत जास्त. धन्यवाद.